Namaste. Unless learning, unless learning there is no teaching. जोपर्यंत पुढचा शिकत नाही तोपर्यंत मी शिकवलंय म्हणण्याला अर्थ नाही. आता हे बघा, लाखो विद्यार्थी वर्गामध्ये बसून शिकत असतात, शाळा महाविद्यालय असतील किंवा अन्य संस्था असतील, पण त्यातले खऱ्या अर्थाने किती विद्यार्थी शिकत असतात हे बघायला गेलं तर मात्र चित्र थोडंसं वेगळं आहे म्हणावं लागेल. हे होण्याचं कारण काय, तर अधिक शिकवण्यावर भर दिला जातो, पण शिकण्यासाठी प्रवृत्त करण्यावर कमी विचार केला जातो. आणि खरं बघायला गेलं तर शिकवण्यावर अधिक भर देण्यापेक्षा विद्यार्थ्याला शिकण्यासाठी तयार करण्यासाठी जादा भर दिला पाहिजे. आणि असं न केल्यामुळं सध्या शालेय विद्यार्थ्यांची जर अवस्था बघितली तर नववी दहावीचे विद्यार्थीसुद्धा अनेक विद्यार्थी असे आपल्याला असे आढळतील की ज्यांना साधं लिहायला, वाचायला आणि साधी गणिती आकडेमोड करायला येत नाही. हे जर आपणाला खात्री करायची असेल तर त्या विद्यार्थ्याला एक दहा बारा ओळीचा मजकूर आपण वाचून दाखवावा हळूहळू आणि त्याला लिहायला लावावं, म्हणजे कळेल की त्याचे लेखनाची, ऐकून लेखनाची काय क्षमता आहे. आणि दहा बारा ओळीचा एक साधा परिच्छेद त्याला वाचायला लावावा, म्हणजे वाचण्याची क्षमता त्याची काय आहे ती कळेल. आणि साधी किरकोळ आकडेमोडीची गणित देऊन गणितीय क्षमता तपासता येईल. हे जर चेक केलं तर नक्की आपल्याला असं वाटेल, इतक्या वर्षे मुलं शाळेत का बसत होती? खरं बघायला गेलं तर किमान अध्ययन पातळी त्यांनी गाठायला पाहिजे होती, पण गाठलेली नसते. अभ्यासक्रम पूर्ण नेहमी होतो, पण विद्यार्थ्यांना काय प्राप्त होतं तर विद्यार्थ्यांना खूप कमी प्राप्त होतं. याचं कारण आहे विद्यार्थी स्वतःहून कमी शिकतात किंवा स्वतःहून शिकण्यासाठी त्यांना प्रवृत्त कमी केलं जातं आणि त्याकडं फारसं लक्ष दिलं जात नाही. तर त्यांना असं शिकवण्यावर, त्यांच्या डोक्यामध्ये कोंबण्यावर अर्थात थोडक्यात म्हणायला गेलं तर भर जास्त दिला जातो आणि असं करून काय फायदा नसतो. हे बघा, शेतात चांगलं पीक यायचं असेल तर पहिल्यांदा शेत चांगलं असलं पाहिजे. ते शेत तयार जर केलेलं नसेल तर पेरण्याला काय अर्थ नाही. मग शेत तयार करायला बरेच श्रम खर्ची टाकावे लागतात आणि एकदा शेत तयार झालं आणि अनुकूल परिस्थिती आली की योग्य प्रकारचं पीक अगदी व्यवस्थित सोप्या रीतीनं आपणाला पेरता येतं.
आणि तिथून पुढं त्याचं पिकात रूपांतर होऊन धान्य प्राप्त होईपर्यंत प्रवास मात्र जबाबदारीनेच करावा लागतो. तसं विद्यार्थ्याच्या बाबतीत आहे, त्याला शिकण्यासाठी तयार केलं पाहिजे, जसं की आपण रान तयार करतो तसं. आणि मग त्याला शिकवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि काही विद्यार्थी जर एकदा शिकण्यासारखी अनुकूल परिस्थिती निर्माण केल्यानंतर जे विद्यार्थी मोठे आहेत ते स्वतःहून सुद्धा शिकू शकतात आणि त्यांना आपण थोडीफार मदत दिली पाहिजे. पण असं न करता नेहमी शिकवायचा प्रयत्न केला जातो आणि शिक्षण पाहिजे तितकं यशस्वी होत नाही. आता हे मुलं शिकत नाहीत, त्यांना शिकू वाटत नाही, शिकण्याची त्यांची प्रवृत्ती नसते, असं का होतं? तर याचा शोध आपण घेतला पाहिजे, त्याची कारणं शोधली पाहिजेत आणि कारणं शोधून ती दूर केली पाहिजेत. त्यांना उपचार दिला पाहिजे, त्यांना पथ्ये दिली पाहिजेत. डॉक्टर कसे निदान करतात अनेक प्रकारच्या टेस्ट करून आणि निदान झालं की उपचार देतात आणि पथ्ये पण सांगतात. तसं विद्यार्थी शिक्षणात का मागं पडतोय याचं आपण निदान केलं पाहिजे, मग त्याला उपचार दिला पाहिजे, मग त्याला पथ्येही सांगितली पाहिजेत आणि सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. मग खऱ्या अर्थानं जसा पाहिजे तसा विद्यार्थी तयार होईल. आणि असं केल्यानं सगळेच विद्यार्थी I I टीला जाणार नाहीत, पण I T आयला जाणे इतपत मात्र नक्की तयार होतील. आणि असंही समजा नाही झालं तरीसुद्धा विद्यार्थी एक चांगला माणूस म्हणून, नागरिक म्हणून जगण्यासाठी तयार होईल हे मात्र निश्चित आहे. म्हणून विद्यार्थी तयार करत असताना शिक्षण प्रक्रिया योग्य प्रकारे यशस्वी करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे याकडं पालक आणि शाळांनी लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थी शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये फिजिकली उपस्थित असतो, पण तो शिकत असतो का? त्याच्या डोक्यात ते जात असतं का? तो डोक्यात घेण्याचा प्रयत्न करतो का? त्याला शिकताना काय अडचण येत का? या सगळ्यांचा विचार होणं गरजेचं आहे. आजचं चित्र जर पाहिलं तर हे नक्की आशादायी नाही. त्याच्यासाठी सगळ्या पालकांनी, सगळ्या शाळांनी, महाविद्यालयांनी विद्यार्थी कसा स्वतःहून शिकायला प्रवृत्त होईल इकडे लक्ष दिलं पाहिजे. मग थोड्या श्रमात थोडंसं शिकून विद्यार्थी अधिक मोठ्या प्रमाणावर शिकेल. आणि हे करण्यासाठी आपण आपल्या दृष्टिकोनात बदल केला पाहिजे. आपण नेहमी म्हणतो ना, when it rains when it rains all birds flying for shelter, but eagle avoids rain by flying over the clouds. Problems are common to all, but attitude makes difference. समस्या सर्वांना सारख्या असतात, समस्या सर्वांना सारख्या असतात, पण दृष्टिकोनात भेद असतो. म्हणजेच आपण इथं विचार करायला गेलो तर काय होतंय बघा, ज्यावेळा पाऊस पडायला लागतो त्यावेळा सर्व पक्षी निवारा शोधायला पळतात, पण गरुड मात्र ढगावरून उड्डाण करतो आणि पाऊसच टाळतो. म्हणजे समस्या सगळ्यांसारख्याच असतात, फक्त दृष्टिकोनात भेद असतो.
म्हणून आपण दृष्टिकोन बदलूया आणि शैक्षणिक परिस्थिती बदलून ती अधिक यशस्वी गतिमान करूया. त्याच्यासाठी विद्यार्थ्याला अधिक शिकवण्यापेक्षा त्याला शिकण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी, तयार करण्यासाठी योग्य तो प्रयत्न करूया. हेच आजच्या या व्हिडिओमधलं महत्त्वाचं सार आहे. आपण सर्वजण याचा निश्चित विचार कराल अशी अपेक्षा करून आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.